नमस्कार, मैं हूं आपके साथ उमा पाल और आप देख रहे हैं Sahaj yog news.
परमेश्वर सत्य आहे असे म्हटलेले आहे. तसेच परमेश्वर हा प्रेमाचा स्रोत आहे असेही म्हटलेले आहे. तेव्हा सत्य आणि प्रेम हे दोन्ही एकीकडे एकवटलेले आहे. अशी ही शक्ती परमेश्वराची कोणती आहे? आपण रोजच कितीतरी जिवंत क्रिया पाहत असतो. ही फुलं आपण बघतो, एका लहान बीजापोटी इतकी सुंदर फुलं येतात. एक लहानसं बीज, त्याला इतकी सुंदर फुलं कशी लागतात? आपण कधी विचारसुद्धा करत नाही, फक्त समजून घेतो की आहे ही जिवंत क्रिया आहे आणि ती आपल्याला जाणण्याची काही गरज नाही. पण ही जिवंत क्रिया घडते कशी, कोण घडवतं? तसंच प्रत्येक मनुष्याची उंची एका मर्यादेत असते. एखाद्या झाडाची सुद्धा उंची, जर आंब्याचं झाड असलं त्याला एक मर्यादा असते, नारळाच्या झाडाला एक मर्यादा असते. प्रत्येक ऋतूमध्ये वेगळे वेगळे शेतीचे कार्य होतात. ही सगळी वेगळी कार्य करण्याची ही कोणची शक्ती आहे जी ही संबंध कार्याला घडवून आणते? आपण त्याबद्दल विचारही करत नाही. आणि त्यामुळे आपला जो काही प्रगतीचा मार्ग आहे तो फार एकांकी झालेला आहे, एकतर्फा झालेला आहे. जेव्हा आपण विज्ञानाच्या गोष्टी करतो तेव्हा विज्ञान हे फारच एकतर्फी आहे.